बो ए सुब्या, सुबडे, ए सुबड्या, काय बघतं रे एवढं खाली? काय आहे बघ तिथं? काय आहे? काय आहे? हं? काय आहे? आ, कुत्रा आहे होय तिकडं. हां, काय बघतंय होय ग? आज कबूतर बिबूतर काय नाही तिथं, आज आलंच नाही तिथं खायला. नाही आहे तिथं. काय बघते? शोधायचं काम चालू आहे. हे सुबड्या, काय वरती आहे? तिथं पण नाही आहे, तिथं पण नाही आहे. आता ह्या शेटला बघा, हे शेट बघा, हे शेट तर लय निवांत आराम के साथ काम चालू आहे. हं? काय चालू आहे शेठ? ओ शेठ, काय चालू आहे? सुस्त आहे तुम्ही लय आज. हां, होय, का बरं सुस्त आहे? काय झाले? आळशी कुठला रे, आळशी टप्या तू. ए टप्या, आळशी टप्या, हे बघ आली तुझ्याकडं, बघ खा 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 करत आली बघ, आली. हां, कसं करते बघितलं का?